आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नीरा उजव्या कालव्यातून लाभ क्षेत्रातील सिंचनासाठी आवर्तन सुरू आमदार शहाजी बापू पाटील दोन महिने सुरू राहणार आवर्तन लाभ क्षेत्रातील शेतीला होणार लाभ सांगोला तालुका प्रतिनिधी नीरा देवधर प्रकल्पातून सांगोला पंढरपूर तालुक्यासाठी धरणातून सिंचनासाठी पाण्याचे आवर्तन सुरू करण्याच्या शहाजी बापूंच्या मागणीची दखल घेतली आहे पिण्याच्या पाण्याची पाण्याची जनावरांच्या तसेच शेतीच्या पाण्यासाठी उजवा कालव्यातून पाणी सोडण्यात आले आहे मैल त्र्याण्णव जवळ चारशे ऐंशी क्युसेसचा विसर्ग सुरू आहे लाभ क्षेत्रातील शेतीला पूर्ण क्षमतेने पाणी देण्यात येणार असून तिसंगी तलावात तीनशे पन्नास क्युसेसने विसर्ग सुरू आहे सांगोला शाखा क्रमांक पाच ला आवर्तन सुरू झाल्यावर चिंचोली तलाव शंभर टक्के भरून देणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली सांगोला तालुक्यात शेतीच्या पाण्याचा तसेच जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी निरा उजवा कालव्यामधून पाणी सोडून लाभ क्षेत्रातील शेतीला पूर्ण क्षमतेने पाणी देण्यासाठी तसेच तिसंगी चिंचोली तलाव शंभर टक्के भरून घेण्यात यावे अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले यांच्याकडे केली होती या मागणीची दखल घेत तात्काळ निरा उजवा कालव्यातून सांगोला पंढरपूर तालुक्यासाठी आवर्तन सुरू केले आहे यामुळे लाभ क्षेत्रातील या शेतीला लाभ होणार असून शेतातील जळून जाणारी उभी पिके वाचणार आहेत निरा उजवा कालव्याच्या पाण्याचे वाटप करत असताना पाण्याची सर्वाधिक गरज असलेल्या सांगोला तालुक्याला तसेच तिसंगी तलावासाठी प्राधान्याने पाणी सोडण्याच्या सूचना आमदार शहाजी बापू पाटील यांनी नीरा उजवा कालव्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत लाभ क्षेत्रातील शेतीला पूर्ण क्षमतेने पाणी देण्यात येणार असून तिसंगी तलावात तीनशे पन्नास क्युसेसने विसर्ग सुरू आहे सांगोला शाखा क्रमांक पाच ला आवर्तन सुरू झाल्यावर चिंचोली तलाव शंभर टक्के भरून घेण्यात येणार आहे तसेच गेल्या आवर्तनात ज्या फाट्यांना पाणी मिळाले नाही त्या फाट्यांना या आवर्तनात प्राधान्याने पाणी देण्यात येणार असल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजी शहाजीबापू पाटील यांनी सांगितले